हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत face scrub with face mask. तर थंडीचे दिवस चालू आहेत आणि त्याच्यासाठी आपल्या स्किनला म्हणजे डेड स्किन होते किंवा थंडीमुळे स्किन काळी पडते, तर त्याच्यासाठी आपल्या स्किनवरती आपल्याला म्हणजे फेशियल किंवा क्लीनअप करावं लागतं. तर त्याच्यासाठी आज आपण घरच्या घरीच स्क्रब करणार आहोत आणि खूप कमी साहित्यामध्ये. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आज आपल्याला DIY काय बनवायचं आहे तर ते बघणार आहोत आपण. तर मी त्याच्यासाठी घेतलेलं आहे दही. तर साधारण मी 1 चमचा दही घेतलेला आहे आणि आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहे, बघू शकता हे आहे उटणं, जे की आपण दिवाळीत वगैरे घेतो. तर दिवाळीतलंच उटणं आहे, तर थोडंसं होतं. तर मला म्हणजे चेहऱ्याला आता संक्रांत जवळ आली तर म्हटलं थोडंसं स्क्रब वगैरे करावं, तर त्याच्यासाठी उटणं पण होतं आणि दही पण आणलं मी. तर मला आता स्क्रब करायचं आहे, कारण की म्हणजे थंडीमुळंच थोडीशी काळी स्किन पडते. तर हे जर स्क्रब केलं तर छान असे ड्राय पण खूप होत नाही आणि स्किन छान अशी ग्लो करते. तर चला आता आपल्याला हे कसं लावायचं आहे ते बघूया. अगोदर वाटीमध्ये दही घेतलेलं आहे, कारण की मला फक्त पूर्ण फेसला लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला जर हे वाटलं तर आपण हँडला किंवा पायाला लेगला पण लावू शकतो, त्याला पण खूप छान रिझल्ट येतो. तर त्याच्यासाठी घेतलेला आहे 1 चमचा दही आणि आपल्याला घ्यायचं आहे हे उटणं. आपण जर दह्यामध्ये जर नाही हे केलं तर थोडंसं हे रफ असतं, जास्त स्किनला रॅशेस पडू शकतात. तर त्याच्यासाठी आपल्याला दही घ्यायचं आहे आणि थंडी चालू असल्यामुळं ड्राय स्किन तर होतीच, तर दही घेतलं तर त्यांनी मॉइश्चराईज पण स्किन होती आणि खूप रॅशेस पण पडणार नाही. तर बघू शकता अर्धा पाऊच आहे. तर मी साधारण 1 चमचा दही घेतले ना, तर आपण त्यांचा 1 चमचा उटणं घेऊया. तर बघू शकता मी 1 चमचा घेतलेलं आहे आणि ह्याचा कलर आहे तो सेम मुलतानी माती असती तसा दिसतो. तर आपल्याला हे मिक्स करायचे. बघू शकता हे पूर्ण मिक्स झाले. तर आता आपण हे पूर्ण आपल्या फेसला लावून घेऊयात, कारण की मी थंडीमध्ये माझ्या स्किनची चांगली काळजी घेते, त्याच्यामुळं मला जेल वगैरे मसाज करायची गरज नाही. आणि जे जास्त स्किनची काळजी घेत नाहीत त्यांनी ह्याच्या अगोदर थोडंसं जेल मसाज केली तरी पण चालतं, पण मी ऑइलनी पण रात्रीच्याला 5 मिनटं छान अशी मसाज करते. तर त्याच्यासाठी माझ्या स्किनवरती बघू शकता जास्त म्हणजे डेड स्किन पण नाही आहे आणि जास्त काळी पण पडली नाही थंडीमुळे, कारण की आपण जेव्हा पण 8 दिवसातनं किंवा 15 दिवसातनं एकदा काहीतरी स्किनला DIY काहीतरी लावतो, त्याच्यामुळे आपली स्किन छान होते. आणि जे स्किनला काहीच लावत नाही त्यांची स्किन खूप म्हणजे अशी काळी पण पडते, पिंपल्सचे वगैरे डाग असतात. आणि थंडीमध्ये तर खूप स्किन खराब होते. थंडीमध्ये स्पेशल स्किनची काळजी तर घ्यायलाच पाहिजे. तर बघू शकता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि आता आपल्याला हे काय करायचं आहे, पूर्ण फेसवरती अप्लाय करायचं आहे. आणि मेन म्हणजे कधी पण आपल्याला फेसवरती लावायच्या अगोदर आपल्याला फेस क्लीन करून घ्यायचं आहे, म्हणजे साबणीने वगैरे किंवा फेसवॉशनी छान धुवून घ्यायचं आहे. कारण की म्हणजे आपण जर तसंच लावलं तर जे आपल्या स्किनवरती घाण वगैरे बसलेली असते ती परत आपल्या स्किनमध्ये जाऊ शकते, किंवा तुम्ही हे पावडर किंवा क्रीम वगैरे लावलेली असेल ती पण जाऊ शकते. तर त्याच्यासाठी पूर्ण फेस क्लीन करायचा आहे. मी माझा पूर्ण फेस क्लीन केलेला आहे हे लावायच्या आधीच आणि नंतर हे मिक्स केले. तर बघू शकता आपल्याला हे पूर्ण फेसवरती लावून घ्यायचे. थोडंसं म्हणजे थोडंसं खरबरीत लागतं, दही मिक्स केल्यामुळे जास्त पण खरबरीत नाही लागत आहे. तर अगोदर आपण हे पूर्ण फेसला लावून घेऊया. आणि दह्यामुळे थोडंसं सॉफ्ट झालंय, तर जास्त रॅशेस पण नाही पडत आहे. तर बघू शकता हे पूर्ण आपल्याला फेसवरती अप्लाय करून मसाज करायची आहे. अगदी हलक्या हाताने मसाज करायची, खूप असं रगडून हात मसाज नाही करायची, कारण की आपण जर तसं केलं ना तर पिंपल्स येऊ शकतात. त्याच्यामुळं अगदी हलक्या हाताने मसाज करायची. तर आपल्याला ही 5 ते 6 मिनटं छान मसाज करून घ्यायची. आपल्याला म्हणजे असं खूप जास्त असे महागडे प्रोडक्ट वगैरे आणायची नाही गरज आहे. आपण जर स्किनची जास्त काळजी घेतली किंवा फेशियल वगैरे पण करायची नाही गरज लागत आहे. तर एकदम कमी किमतीमध्ये आणि एकदम घरच्या घरी आपण असं छान असं स्क्रब करू शकतो आणि ह्याचा पॅक पण छान होतो. तर बघू शकता अजून आपल्याला 2 मिनटं छान मसाज करायची आहे.
आणि 5 मिनटं छान मसाज झाल्याच्यानंतर आपलं जे पण थोडंसं जास्त झालेलं असतं तर ते पण आपण आपल्या स्किनवरती अप्लाय करून ठेवूयात. किंवा खूप जास्त झालं तर आपण हँडला वगैरे पण सेम अशीच प्रोसेस करू शकतो. 5 मिनटं मसाज करायची आणि नंतर 10 मिनटासाठी छान सुकून द्यायचं. तर मी आता 5 मिनटासाठी छान मसाज केली आणि आता आपल्याला हे पूर्ण फेसला लावून ह्याचा फेस पॅक पण छान होतो. आणि हे मेन म्हणजे ऑल स्किन टाईपवाल्यांना पण खूप छान स्क्रब आहे. तर आता आपण ह्याला 10 ते 15 मिनटं सुकून देऊयात. बघू शकता स्क्रब विथ पॅक झालेला आहे. तर आता आपण ह्याला छान असं 10 ते 15 मिनटं पूर्ण हे आपल्याला सुकवून द्यायचे आणि सुकल्याच्या नंतर छान धुवून घ्यायचे आणि धुतल्याच्या नंतर तुम्हाला इन्स्टंट लगेच रिझल्ट दिसेल, कारण की खूप छान हे पॅक आहे आणि तुम्ही कधी नसला ट्राय केला तर नक्की ट्राय करा. ह्याचा रिझल्ट खूप छान येतो. ह्याच्या अगोदर मी हे 2दा ट्राय केलं होतं, तर माझ्या स्किनवरती खूप छान रिझल्ट आला आहे. तर आत्ता म्हटलं संक्रांत 2 दिवसावर आलेली आहे, तर म्हटलं आत्ता पण एकदा आपण ह्याला अप्लाय करूयात. आणि जेवढी तुम्ही स्किनची जास्त काळजी घेताल ना, म्हणजे तुम्हाला असं काही क्रीम वगैरे किंवा असं काही खूप असे कॉस्टली प्रोडक्ट आणायची पण नाही गरज आहे. तुम्ही घरच्या घरीच स्किनची 8 दिवसातनं 15 दिवसातनं छान अशी केअर केली ना, तर बघू शकता खूप छान स्किन वगैरे होती. मी तर माझ्या स्किनवरती जेवढं अप्लाय करत आहे, मी व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअरच करत आहे, त्याच्यामुळं माझी स्किन म्हणजे अशी मला कोणती अशी क्रीम वगैरे पण यूज करायची गरज नाही. मी फक्त आत्ताच एक क्रीम यूज करायला चालू केली. मी ह्याच्या अगोदर क्रीम पण नव्हते वापरत आहे, तर मी ती पण क्रीम कोणती आहे ती पण तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आणि ड्राय स्किनसाठी काय यूज करायचं किंवा कॉम्बिनेशन स्किनसाठी कोणती क्रीम यूज करायची ते पण तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर आता आपण ह्याला 15 मिनटं छान सुकून देऊयात आणि 15 मिनटं झाल्याच्या नंतर धुवून घेऊयात. तर बघू शकता 10च मिनटं झालेले आहेत आणि आपला पॅक छान असं सुकलेला आहे. तर आपल्याला पूर्ण सुकू न द्यायचं, एवढाच म्हणजे थोडं सुकलं आणि थोडा ओला आहे तेव्हाच आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान सुकलेला आहे. तर आता आपण ह्याला थंड पाण्याने छान धुवून घेऊयात. थंडी चालू असली तरी पण आपल्याला जास्त करून गरम पाण्याने नाही धुवायचं. हवं तर खूप थंडी वाजत असली तर थोडंसं कोमट करून धुवायचं आहे, पण जास्त करून थंड पाण्यानेच कधी पण आपल्याला फेस थंड पाण्याने धुवायचं आहे. तर आता आपण हे धुवून घेऊयात आणि नंतर रिझल्ट बघूयात. ही बघू शकता स्किन एवढी सॉफ्ट झाली आहे, तुम्हाला लगेच म्हणजे 15 मिनिटामध्ये लगेच हवा तसा रिझल्ट भेटतो. तर ही रेमेडी नक्की ट्राय करा.
तर बघू शकता, खूप छान रिझल्ट आलेला आहे. इन्स्टंट आपल्याला जर म्हणजे कोणाचं लग्न वगैरे असेल, आपल्याला जर जायचं असेल आणि आपण जर फेशियल किंवा क्लीनअप केलेलं नसेल तर अशी रेमेडी आपण फक्त 5 मिनिटात किंवा 15 मिनटं लागतील, तर अशी करून पटकन रेडी होऊ शकता. तर बघू शकता, खूप सॉफ्ट स्किन झालेली आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला जेव्हा आपण मेकअप वगैरे करायचा असतो त्याच्या अगोदर तर हे नक्की अप्लाय करायला पाहिजे, कारण की जे जे आपला मेकअप बेस असतो, जे फाउंडेशन असतं, फेशियल क्लीनअप किंवा काहीतरी असं स्क्रब वगैरे केलं तर तेव्हा आपल्या स्किनवरती मेकअप छान बसतो. नाहीतर आपण असंच समजा डायरेक्ट मेकअप करायचा म्हटला तर तो अजिबात बसत नाही. तर हे खूप छान म्हणजे स्क्रब पण होतं आणि पॅक पण होतो. तर बघू शकता, खूप छान असा ग्लो आलेला आहे. तर तुम्हाला ही DIY homemade remedy कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अशीच नवीन नवीन DIY किंवा रेसिपी किंवा ब्लॉग्स अपलोड करेन, त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा.